अहमदनगरमध्ये पुन्हा कोरोनाचा शिरकाव झालाय. शालेय विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झाल्याची माहिती समोर येते. अहमदनगर तालुक्यातील दोन विद्यार्थी कोरोना बाधित झालेत.
तर हो मित्रांनो, ही बातमी खरी आहे. अहमदनगरमध्ये दोन विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झालेली आहे. या दोन विद्यार्थ्यांची कोरोना टेस्ट ही तीन दिवसापूर्वी करण्यात आली होती आणि त्यामध्ये असं समजले आहे की या दोन विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झालेली आहे. तसेच महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे इथे या विद्यार्थ्यांमध्ये सौम्य लक्षणं पाहायला मिळत आहेत, त्यामुळे इथे चिंतेची जास्त बाब नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही पुढील बातमी पाहू शकता.
तीन दिवसांपूर्वी या विद्यार्थ्यांची रॅपिड अँटीजन तपासणी करण्यात आलेली होती. या तपासणीत ते कोरोना बाधित असल्याचं आता पुढे आलंय. विद्यार्थ्यांमध्ये सौम्य लक्षणं आहेत, त्यामुळे कोणताही धोका नाही अशी माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. लैलेश बारगजे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. लैलेश, नगरमध्ये थेट आता विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झाल्याची माहिती मिळतेय, तुमच्याकडे काय अधिक तपशील?
बातम्यांसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती यापुढे सुद्धा मिळत राहील.